Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.
आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रात पार पडल्या. त्याच निमित्ताने स्नेहालय संचलित रेडिओ नगर ninety point four F M मधील आरजे कोमल, आरजे चिन्मयी आणि आर्या देशमुख यांनी अहिल्यानगर शहरातील मतदान केंद्रावर दिवसभरात बोल्हेगाव, नागापूर, सावेडी, मुकुंदनगर, भिंगार, सारडा कॉलेज, माणिक चौक, सर्जेपुरा येथे भेटी दिल्या. यावेळेस मतदानासाठी जास्त प्रमाणात लोकांचा सहभाग दिसून आला. त्या ठिकाणी असलेल्या मतदारांनी त्यांच्या प्रतिक्रिया कळविल्या आणि इतर मतदारांना तुम्हीही मतदान करा असे आवाहन केले, जे रेडिओ नगर ninety point four F M वर प्रसारित करण्यात आले. याची माहिती रेडिओ नगरचे स्टेशन हेड संदीप क्षीरसागर यांनी दिली. अहमदनगर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.